आंब्रळ तालुका महाबळेश्वर येथील गावच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी शेजारी एका बाहेरून आलेल्या धनदांडग्यानं जमीन उत्खनन करून पाण्याच्या स्रोतास धोका निर्माण केला. हे काम आज गावकऱ्यांनी तातडीनं बंद केल्यानं या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आंब्रळ येथील होनाचा दगड शिवारात गावच्या पिण्याच्या पाण्याची विहीर आहे. या विहिरीवरच गावची तहान भागते. उन्हाळ्यात या विहिरीला पाणी कमी पडतं. त्यातच पाणी कमी असताना गेली दोन दिवसापासून एका धनदांडग्यानं या विहिरीच्या वरच्या बाजूला असणाऱ्या सर्वे नंबर अडतीस ऑब्लिक सहामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू केलंय. या उत्खननामुळे विहिरीच्या पाण्याच्या स्रोतास धोका पोहोचतोय. तसेच या ठिकाणी भविष्यात होणाऱ्या बांधकामामुळे ड्रेनेजचा धोका संभावित आहे. त्यामुळे हे तीन दिवस चालू असलेलं काम आज संतप्त ग्रामस्थांनी बंद पाडलं. जेसीबी व इतर यंत्रणा थांबवली. गेले तीन दिवस काम चालू असून महसूल यंत्रणांना याचा मागमूसही नाही, याचंच आश्चर्य वाटत असून संबंधित यंत्रणेला चिरीमिरी देऊन हे काम बिनदिक्कत चालू असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आम्ही गावात बोरबंदीचा निर्णय घेतलाय आणि असं असतानाही बाहेरून येणारे हे लोक बिनधास्तपणे उत्खनन करून पाण्याचं स्तोत्र उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत. त्यामुळे ग्रामस्थ चिडले आहेत. यावेळी ग्रामस्थांनी लागलीच तलाठी कार्यालयाशी संपर्क साधून चौकशी केली असता याचा आम्हाला काहीही माहिती नसल्याचं सांगितलं. त्यामुळे या विभागात जमीन खरेदी करून या ठिकाणी शासकीय यंत्रणेला हाताशी धरून बोर मारणे, अनधिकृतपणे बांधकाम करण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. त्यावर महसुलाचं नियंत्रण आहे की नाही असा सवाल उपलब्ध होतोय. त्यामुळे गावच्या पिण्याच्या पाण्यासाठी हे काम तातडीनं बंद करून हे काम पुन्हा करून देऊ नये अशी मागणी महसूल विभागाला यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी दिलीप आंब्राळे, संतोष आंब्राळे, बाजीराव आंब्राळे, वसंत आंब्राळे, महादेव जाधव, मारुती आंब्राळे, सुनील जाधव, विकास जंगम व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमच्या येथील शेतकरी ग्रामस्थांनी एजे चोवीस तास न्यूज प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं की आंब्रळ गाव हे महाबळेश्वर तालुक्यात येत असल्यानं, इको सेन्सिटिव्ह झोन असल्यानं शासनाचे अनेक निर्बंध असले तरी गावानेच सर्वानुमते आपले नियम बनवून गावात बोरबंदी व विहीरबंदीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना सुद्धा यातून सुट्टी दिली नाही. त्यामुळे बाहेरून आलेल्या या धनदांडग्यांना महसूल विभागानं आवरावं अशी मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.